तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर मी काय करणार आहे, तुम्हाला आज एअर ब्रेक सिस्टीमविषयी बेसिक एअर इन्फॉर्मेशन सांगणार आहे. मग हे बेसिक म्हणजेच काय, एअर ब्रेक सिस्टीममध्ये कोणकोणते पार्ट येतात, त्यानंतर त्यांचं कनेक्शन कसं असतं, एअर ब्रेक सिस्टीममध्ये कुठून कॉम्प्रेसर हेडपासून एअर ड्रायर, एअर ड्रायरपासून एअर टँक, एअर टँकपासून ड्युएल ब्रेक वॉल, ड्युएल ब्रेकपासून क्विक रिलीज वॉल किंवा RG2 relay valve, त्याच्यानंतर ब्रेक चेंबर यांना जाणारं कनेक्शन कसं कसं असतं याविषयी माहिती सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आज तुम्हाला सांगतो की एअर ब्रेक सिस्टीममध्ये सर्वात महत्त्वाचे घटक कोणते, तर AC म्हणजेच एअर कॉम्प्रेसर, त्याच्यानंतर DDO drying and distribution unit, त्याच्यानंतर एअर टँक, त्याच्यानंतर ड्युएल ब्रेक वॉल, त्याच्यानंतर क्विक रिलीज वॉल फ्रंट ब्रेकसाठी आणि रिअर ब्रेकसाठी RG2 relay valve, त्याच्यानंतर ब्रेक चेंबर, ब्रेक चेंबरनंतर स्लॅक ॲडजस्टर, स्लॅक ॲडजस्टनंतर एस कॅम, एस कॅमनंतर ब्रेक लायनर, हे सर्व घटक हे ब्रेक सिस्टीममध्ये येतात. तर आपल्याला ते फक्त एअर ब्रेक म्हणजे फक्त एअर ऑपरेटेड जिथपर्यंत काम करते त्याविषयीची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर आज बघूया. बघा, हा आहे एअर कॉम्प्रेसर. एअर कॉम्प्रेसर काय करतो, एअर फिल्टरकडून हवा सक करून घेतो आणि त्या हवेमध्ये प्रेशर निर्माण करून प्रेशराइज्ड हवा DDUमध्ये पाठवतो. काही काही गाड्यांमध्ये, आधुनिक गाड्यांमध्ये फक्त एअर ड्रायर वेगळा आहे आणि सिस्टीम प्रोटेक्शन वाल हा वेगळा आहे, किंवा सिस्टीम प्रोटेक्शन म्हणतो आपलं QSPV. तर आता काय केलेलं आहे बघा, हे ह्या कॉम्प्रेसरकडून आलेली हवा ही एअर ड्रायरच्या 1 नंबर पोर्टमध्ये येते. 1 नंबर पोर्टमध्ये ती हवा येते. एअर ड्रायरचं काम काय, तर एअर ड्रायरमध्ये हवेमध्ये जे पाण्याचा भाग किंवा ऑइल असेल ते शुद्ध करून नंतर ती हवा पुढे एअर ब्रेक सिस्टीमला पाठवली जाते. तर आता याच्यामध्ये बघा, या 1 नंबरमधून हवा आत आलेलीच आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त या DDUला डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी इतर 4 पोर्ट दिलेले आहेत. ते 4 पोर्ट कोणते आहेत बघा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 22 नंबर, 23 नंबर, 24 नंबर आणि 21 नंबर. तर हे 4 पोर्ट आहेत. आता 21 नंबर पोर्ट आहे ना, ते रिअर ब्रेक सिस्टीमसाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर 22 नंबर आहे ते फ्रंट ब्रेकसाठी वापरलं जातं. 23 नंबर आहे ते हँड ब्रेकसाठी वापरलं जातं आणि 24 नंबर आहे ते ॲसेसरीजसाठी वापरलं जातं. ॲसेसरीज म्हणजेच त्याच्यामध्ये एअर सस्पेन्शन असेल किंवा क्लच असेल किंवा हॉर्न असेल किंवा इतर एअर ऑपरेटेड काही सिस्टीम गाडीवर बसवलेली असतील त्याच्यासाठी ते वापरलं जातं. आता बघा, 21 नंबर पोर्टमधून, DDUच्या 21 नंबर पोर्टमधून हा हवेचा पाईप निघालेला आहे. हा कुठं गेला आहे बघा, हा कुठं गेला आहे, तर हा रिअर एअर टँकला गेला आहे, रिअर एअर टँकला. आता रिअर एअर टँकमधून काय, रिअर एअर टँकमधून तो पाईप कुठे गेला आहे, तर हो का असा आला आहे आणि हा कुठे गेला आहे, ड्युएल ब्रेक वॉल, ड्युएल ब्रेक वॉलच्या 11 नंबर पोर्टला जोडलेला आहे. हा 11 नंबर पोर्टला जोडण्याच्या अगोदर टँकपासून 11 नंबर ड्युएल ब्रेकच्या 11 नंबर पोर्टला जोडलेल्या पाईपलाच मध्ये टी कनेक्शन दिले आणि ती टी कनेक्शन देऊन तो पाईप कुठं आणला आहे, तर RG2 relay वॉलला जोडलेला आहे.
म्हणजे या पाईपामध्ये कंटिन्यू हवा असते. आता हा पाईप इथं जोडले. आता ज्यावेळेस 11 नंबर पोर्टमधून DDU dual brake वॉलमध्ये हवा आली की ब्रेक पॅडल दाबल्यानंतर काय होतं, ही हवा डायरेक्ट 21 नंबर पोर्टमधून बाहेर पडते. 21 नंबर पोर्टमधून बाहेर पडलेली हवा काय करते तर RG2 relay वॉलला जोडलेली असते. ज्यावेळेस ब्रेक पॅडल दाबला जातो तेव्हा 11 नंबर पोर्टमधून हा 21 नंबर पोर्टमध्ये, 21 नंबर पोर्टमधून RG2 relay वॉलला येते. RG2 relay वॉलला खाली दोन पाईप डिवाईड केलेले असतात. बघा, दोन पाईप, हे दोन पाईप, एक काय केलं, एका डाव्या ब्रेक चेंबरला 11 नंबरला जोडला आहे आणि दुसरा उजव्या ब्रेक चेंबरला 11 नंबरला जोडलेला आहे. ज्यावेळेस हवा यातून इकडे ब्रेक चेंबरला सोडली जाते तेव्हा हा सर्व्हिस ब्रेक आहे. ज्यावेळेस पॅडल दाबतो त्यावेळेस सर्व्हिस ब्रेक ऑपरेट होतो आणि ह्या ब्रेक चेंबरचा हा पुश रॉड आहे हा बाहेर निघला जातो. पुश रॉड बाहेर निघला जातो म्हणजेच काय होतं, तो हे पुश रॉड बाहेर निघतात आणि ते स्लॅक ॲडजस्टरला दाबतात. स्लॅक ॲडजस्टर एस कॅमला फिरवतो आणि ब्रेक शू आतील बाजूस दबले जाऊन ते ब्रेक ड्रमला घासले जातात व ब्रेक लागतो. आता ज्यावेळेस ब्रेक सोडला जातो, ब्रेक सोडल्यावर काय होतं, ह्या ब्रेक चेंबरमधील हवा काय केली जाते, या ब्रेक चेंबर ते RG2 रिलेवलचा जो पाईप आहे त्या पाईपमधून काय करते, त्या पाईपमधून हवा RG2 रिलेवलच्या खालील जाळीमधून वातावरणात सोडली जाते. त्याच्यानंतर RG2 relay valve आणि ड्युएल ब्रेक या पाईपमधील हवा काय केली जाते तर DB वॉलच्या जाळीमधून वातावरणात सोडली जाते. अशा प्रकारे ब्रेक दाबला असता ब्रेक लागतो व ब्रेक सोडला असता या जाळीमधून हवा सोडून ब्रेक डिस्कनेक्ट केला जातो. आता त्याच्यानंतर बघा, आता इथं 22 नंबर पोर्ट आहे. या DDUच्या 22 नंबर पोर्टमधून जी हवा येते ती 22 नंबर पोर्टमधून आलेली हवा फ्रंट एअर टँकमध्ये येते. फ्रंट एअर टँकमधून ती हवा काय केली जाते तर बघा, फ्रंट एअर टँकमधून कुठं आली तर ड्युएल ब्रेक वॉलच्या 12 नंबर पोर्टमध्ये आलेली. ड्युएल ब्रेक वॉलच्या 12 नंबर पोर्टमध्ये आलेली हवा ब्रेक पॅडल दाबल्यानंतर 22 नंबर पोर्टमधून बाहेर पडते व ती फ्रंट ब्रेक चेंबरच्या मध्ये दोन्ही ब्रेक चेंबरच्या मध्ये क्विक रिलीज वॉल बसवलेला असतो, त्या क्विक रिलीज वॉलमध्ये येते. क्विक रिलीज वॉलमधून ती डिवाइड होते दोन्ही भागात आणि फ्रंट ब्रेक चेंबरला येते. ज्यावेळेस ब्रेक पॅडल दाबला जातो त्यावेळेस 12 नंबरमधून आलेली हवा 22 नंबरमधून क्विक रिलीज वॉलला येते व ब्रेक पॅडल दाबल्यानंतर फ्रंट ब्रेक चेंबरचे पुश रॉड बाहेर निघतात व ते स्लॅक ॲडजस्टरला दाबतात. स्लॅक ॲडजस्टर एस कॅममार्फत लायनरला दाबतो व ते ब्रेक ड्रमला आतील बाजूस घासले जाऊन ब्रेक लागतात. अशा प्रकारे याचं वर्किंग होतं. परंतु हा ब्रेक पॅडल सोडल्यानंतर काय होतं की ह्या ब्रेक चेंबरमधील हवा काय करते तर ह्या क्विक रिलीज वॉलमधून वातावरणात सोडली जाते आणि ह्या ब्रेक क्विक रिलीज वॉल ते ड्युएल ब्रेक वॉलमधील हवा या पाईपमधील जी हवा असते ते DB वॉलच्या खालच्या जाळीतून इथं वातावरणात सोडली जाते. अशा प्रकारे ब्रेक लागतो आणि ब्रेक सोडल्यानंतर डिस्कनेक्ट केला जातो. आता ही 21 number, 22 number, front brake, rear brake. आता राहिला एक पोर्ट कुठला तर 23 नंबर. 23 नंबरचं काय होतं, 23 नंबरमधून जे हवा निघते ती हवा काय केली जाते, हँडब्रेक वॉलच्या 1 नंबर पोर्टमध्ये येते. हँडब्रेक वॉलच्या 1 नंबर पोर्टमध्ये आलेली हवा ज्यावेळेस हँडब्रेक ऑन केला जातो, हँडब्रेक ऑन केला जातो इकडं, त्यावेळेस काय झाली, हवा 1 नंबर आली म्हणजे त्याला 2 नंबरमधून बाहेर येते. 2 नंबरमधून बाहेर आलेली हवा काय केली जाते, रिअर ब्रेक चेंबरच्या रिअर ब्रेक चेंबरला दोन्ही 12 नंबर पोर्टला जोडलेले असतात. आता बघा, 12 नंबर पोर्ट, हे 12 नंबर पोर्ट कसं, 12 नंबर पोर्टला काय होतं, रिअर ब्रेक चेंबर असतात ना, त्याच्यामध्ये दोन चेंबर असतात. एक फ्रंट ब्रेक चेंबर, एक काय असतो सर्व्हिस ब्रेकसाठी चेंबर असतो खालील बाजूला आणि मागील बाजूला असतो तो हँड ब्रेकसाठी, म्हणजेच पार्किंग ब्रेकसाठी एक चेंबर आणि सर्व्हिस ब्रेकसाठी एक चेंबर. ज्यावेळेस हँडब्रेकमधून हवा, हँडब्रेकच्या वालमधून हवा येते, त्यावेळेस 12 नंबर पोर्टमधून दोन्ही बाजूच्या ब्रेक चेंबरमध्ये जाते. त्यावेळेस त्यातील स्प्रिंग आहे, मोठी एक जाड स्प्रिंग असते, ती स्प्रिंग दबली जाते व हा पुशरॉड बाहेर निघतो. पुशरॉड बाहेर निघाला की तो पुशरॉड काय करतो, स्लॅक ॲडजस्टरला दाबतो. स्लॅक ॲडजस्टर काय करतो, एस कॅमला दाबतो. एस कॅम काय करतो, लायनरला दाबतो व ब्रेक लागतो. ज्यावेळेस हँडब्रेक काढला जातो त्यावेळेस ह्या 12 नंबर पोर्टमधून ही हवा हँडब्रेक वॉलला येते व हँडब्रेक वॉलच्या जाळीमधून ती हवा परत वातावरणात सोडली जाते व अशा प्रकारे ब्रेक परत सोडला जातो व चाकही मोकळी फिरू लागतात. अशा प्रकारे एअर ब्रेक सिस्टीमचं काम चालतं. आणि ही 24 नंबर जे पोर्ट आहे ते 24 नंबर पोर्टवर तुम्ही ॲसेसरीज वगैरे जोडू शकता. अशा प्रकारचं काम त्याच्यामध्ये चालतं.